आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते याची हे जे म्हण तुम्ही साऱ्यांना ऐकली, तशीच सध्या गोट जी आली की नाही ते बेलतच्या शिवारात झाली आहे. मी त्या दिवशी तुम्हाला एक बातमी दाखवली की उभ्या पिकातून ते पाईपलाईनचं काम चालू केलं आणि रातोरात गड्डा गेला. सेम कंडिशन तशी आहे तशीच. अरे राजीव, हा आमचा एरिया संत्राचा आहे हो. पहा ना, हा बा रातोरात आले आणि पुरी या पुरी अशी लंबी लचक नाली करत गेले. आता रातचा टाइम झाला, कास्तकारांमध्ये बोलावलं, मग प्रवीण भाऊ तुम्ही वावरात या म्हण राजीव. आणि आमचं पहा असा रोगी दुखी शेतकरी आहे हो, काय सांगू. एक तर संत्राले भाव नाही आणि त्यातल्या त्यात जर अशी जर कंडिशन होत असेल ना तर सांगा कास्तकारांना कसं करा बा. लंबी लचक नाली खंदत नेल ना बा, नाली तर खणली तर खणली राजीव बा. संत्रा पाना बा, बदबद बदबद संत्रा आलाय. मीरा काय म्हटलं त्याच्यावर हा बा, काय झालं पा, हे झाडं की नाही हे झाडं हा बा, हे झाडं याले रोगी दुखी केलं आणि तिकडचे झाड असे या धुऱ्याचे सारे सारे जे संत्र्याचे झाड आहेत की नाही भाऊ, निरा वज्जरच कंडिशन करून टाकले हो. आता सांगा, एक जर झाड वाढवायचं म्हटलं पंधरा अठरा वर्ष टाइम लागते. हे रातच्या पोटात येतात, रातोरात हे तितंबा करून जातात. खरं सांगा कास्तकारांना, अरे बा विचारा ना, विचारत नाहीत काहीच नाही, कोणतंच एनओसी नाही, काहीच नाही. आणि असे जर गड्डे खंदत नेसाल आणि सरकारी कामाच्या नावाखाली असे जर धंदे होत असतील तर खरं सांगा कास्तकारांना कसं जीवन जगा. तर माझ्यासोबत या वावराचे मालक असणारे काका, काका हे रातोरात तितंबा केला तुमच्या अर्धाचे वज्र नुकसान झालं तुमचं तर.
अरे साहेब, हे पाहून घ्या तुम्ही, या साहेबानं मले झोपीत मारलं.
हं, हं, हं,
कारण काल रात्रीले येईन म्हटलं होतं मले का मी तुमच्या वावरातून नाली खोदणार नाही, कोण आपलं कृषी साहेब हे आल्याशिवाय मी तुमच्या वावरात येणार नाही.
हं, हं, हं,
येईन काय केलं, मले घरी जाऊ दिलं आणि तुम्ही बिनधास्त झोपा म्हणे.
हं,
मी झोपलो घरी मेल्यासारखा आणि झोपल्यानंतर पायटी येऊन पाहतो तर ह्या तमाशा दिसला मले.
हं.
आता माया झाडाईच्या डांगा पाहून घ्या तुम्ही आणि डांगा पाहिल्यानंतर हे नुकसान पाहून घ्या तुम्ही, काय केलं यानं काय नाही. ह्या साहेब मी इथं आल्यानंतर तमाशा पाहिला. मी तोंडगावले गेलो. तोंडगावून गेल्यानंतर त्या माझे जे शेताचे अं, पंकज पाटील आहे त्याले सांगितलं, ते म्हणे मला विश्वासात त्याले विचारलं होतं का या, या माणसाच्या इकडे तुम्ही खोदू नका. यानं जबरदस्तीनं खोदलं. खोदल्यानंतर मग साहेबाले मी फोन लावला, देशमुख साहेबाले. देशमुख साहेब हे बोलले का माझ्या गलतीमुळं हे झाले. मग साहेब म्हणे मी येतो, आमच्या इथं उघड्याचा पोरगा आहे तिथं इंजिनियर, तो आला. दोन तोंड तोंडगावचे दोन चार जण होते, त्यानं इथं साहेब लोक आले. मी रिपोर्ट द्यायला चाललो होतो, कोर्टपर्यंत गेलो, त्या एम I D C पर्यंत गेलो. ब- बनांग होती आगात, लोक सारे मला पाहून राहिले होते का मॅट झाला काय म्हणून. तिथून पलटलो, इथं पोराले बोलावलं. पोराले म्हटलं तू त्या गड्ड्यात उभा राह आणि जेसीबीची माती तुझ्या अंगावर टाकू दे. लगेच मी आलो तर येईन बुधवासाठी जेसीबी आणली होती. जेसीबी जसं मला दिसल्यानंतर येणं जेसीबी घेऊन पळाले हे.
पयाल्यानंतर मी त्याच्या रावटीपाशी गेलो तर एकही मला सापडला नाही. हा, त्याच्यानंतर साहेब लोकांचा मला इथं साहेब लोक आले, म्या त्यानं पाहिलं, ते हे यानं सांगितलं का माझ्या गलतीमुळं, आमच्या गलतीमुळं हे काम झालं. म्या पाय हातपाय जोडले दिले. मी म्हटलं गरीब कास्तकार, मायापाशी शेती इथलीच आहे, चार चक्कर शेती आहे आणि माझे कुटुंब ह्याच्याच भरोश्यावर आहे. तुम्ही अशी गलती का केली माझ्याशी?
हम्म.
तर ते म्हणे बा आमच्या मुळं गलती झाली. त्यानं मला लेखी दिलं. लेखी दिल्यानंतर त्यानंच मला पोलीस स्टेशनचा फॉर्म लिहून दिला. त्याच्यानंतर त्यानं हे सांगितलं का तुम्हाला पैसे काय मिळायचे. म्या म्हटलं तो उतरेन, पण येईन झोपीत का मला मारलं, मग इथला खोटेपणा माशी का केला हे म्या त्याले म्हटलं. तर हे म्हणे बा आमचीच गलती आहे, आम्हाला तुम्ही तुमच्याशी झोपीत केलं. म्या म्हटलं हो, हे मला इथलं पाहिजे, बाकी काहीच नाही. मग ते म्हणे मग आमची गलती झाली. मग त्यानं पोलीस स्टेशनचा फॉर्म अर्ज लिहून दिला. तसाच अर्ज घेतला, मी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशन म्हणून आता आलो मी सहा वाजता. सहा वाजता आल्यानंतर पोलीसनं अर्ज फॉर्म घेतला. त्याले ते साहेबाले फोन लावला. साहेब म्हणे आमच्या गलतीमुळं झालं. त्याला तिथं लेखी दिलं, लेखी म्हणजे घेतलं, ते इथं साहेबाशी बोललो. आता ते उद्या पोलीसवाले इथं येतील.
तर माझ्यासोबत या शेताचे तरुण असताना मालक पाहिले काय राजू, तुमच्या बगीचात दिसून राहिला ना चांगला मिरीक फुटला आहे ना, आणि दिला नाही का, इकला कोणी आता लोक?
इकला राजो, इकला आम्ही दोन लाख अं, चाळीस हजार रुपयाला मिरू विकला. आणि त्याच्यानंतर अं, आज तोड होती, तोड येणार होती आम्हाला. त्यांनी अं, तोडवाल्यांनी फोन लावला की तुम्ही व शेतामध्ये येऊन जा पाणी भरायला. जसा मी पाणी भरायला आलो, काय विचारता साहेब, एंट्री घेऊन मराठीच पै आली. कारण की माझ्या शेताची तोड आलेली होती. दोन लाख चाळीस हजारापैकी त्यांनी फक्त दहा हजार दिलेले होते. आणि त- जशी मी त्या- त्यांना फोन लावला की अं, नाली खादलेली आहे, अं, माझ्या शेतात ट्रॅक्टर व ट्रॅक्टर येऊ शकत नाही. अं, त्यांनी जसा फोन असं बोलल्याबरोबर त्यांनी मला म्हटलं की तुझ्या शेतामधील आम्ही येऊ शकत नाही, तर आता श- अं, संत्र्याची गळण होऊ शकते, म्हणून तुम्हाला पन्नास हजार रुपये कमी करावं लागतं. सांगा साहेब, याला जबाबदार कोण राहील? आमच्या मागं, शेतकऱ्याच्या मागं भांडणारा कोण आहे साहेब? आम्ही कोणाकडे जावं? आणि माझे वडील अं, शेतात काम करते आणि तेव्हा अन- माझे वडील आणि मी अं, तेव्हा कुठं आम्हाला खायला भेटतं साहेब. याच्याच माता आमचं सर्व काही आहे. त्र्याहत्तर वर्षाची वय माझ्या बाबाची आहे. त्यांच्याकडून बोलणं पण होत नाही, काम करणं पण होत नाही. त्याच्या त्यानंतर ह्या साहेबांनी आम्हाला विश्वासात घेऊन हे सांगितलं का जेथपर्यंत तुमच्या अं, वावराची पाहणी करिता कृषी अधिकारी साहेब येणार नाही तोपर्यंत मी त- तुमच्या वावरात का- काम करणार नाही. पण यांनी आम्ही गाढ झोपीत असताना यांनी आमच्या शेतात ही मशीन आणून आमच्या अं, श- संत्रा झाडाचं खूप मोठं नुकसान केलेलं आहे. ज्यांनी अं, जे संत्रा झाडं माझ्या वडिलांनी लेकरासारखे मला जपलं, त्यांनाही जपलं, त्यांचं नुकसान त्यांनी केलेलं आहे. आणि तो धक्का ऐकून माझ्या बा- माझ्या वडिलाची तब्येत पण सकाळी अं, खराब झालेली होती. अं, तसेच आम्ही मग ते कारवाई करायला येते सुरुवात के- केली, बाबांनी कारवाई हे ते केली. आणि त्याच्यामुळं अजून आम्ही याच्यापेक्षा आम्हाला जास्त कागदपत्री ज्ञान पण नाही. आम्ही कोणाकडे जाऊ, आम्हाला कोण न्याय मिळवून देईल, कोण आमच्या आमच्या साथीला कोण येईल? म्हणून आवर्जून शेतकरी मित्रांना, माझ्या अं, भावांना सांगतो मी, काही ना काही मा- याच्यात मला साथ द्या, कोणीतरी मला साथ द्या. कर्मचारी, अधिकारी हे आम्हाला सर्व जे वरच्या लोकांचे साहेब आहे हे आम्हाला दाबून राहिलेत, आमच्यावर दबाव आणून राहिलेत का काय होते तुमचं, कोण आहे, असं तसं. आम्हाला मला साहेबांना पण त्या अं, सुनील पाटील साहेबांनी मला म्हटलेलं आहे असं. पण याच्यापेक्षा सा- साहेब तुम्ही काही ना काही आमच्यासाठी मदत करा, आम्हाला काही काही ना काही मोबदला द्या. आमचे आम्ही अं, भाऊंना पण बोलावलेलं आहे, भावांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे. मलाही काही एवढं समजत नाही, मी काही एवढ्याला शिकलेला नाही, माझे वडीलही चौथा वर्ग शिकलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळून द्यासाठी आमच्यासाठी झटणारे आमचे माझे मित्रमंडळी कास्तकार माझ्यासाठी धावून या अशी विनंती करतो मी सर्वांना.
रात्रीचा टाइम झाला, मी ज्या टाइमला आलतो त्या टाइमला जरासं दिसत जाय, पण आता तर काहीच दिसून नाही राहिलं. पण कास्तकाराचं काम म्हटलं भाऊ तर मी कोण्याही टाइमला पाहून जातो, कारण मला माहित आहे ना, रात्रंदिवस मेहनत केल्याशिवाय कास्तकाराच्या पोटाला अनाज भेटत नाही. इथं काही तीस दिवस कामाला गेले आणि त्यातले सात आठ दिवस सुट्टी, महिना झाला की अकाउंटला ऐंशी नव्वद हजार रुपये जमा होतात. अशी तू गोट नाही आहे म्हटलं. हा पहा, गारपिटीपासून वाचावं लागते, पाण्यापासून वाचावं लागते, काच्यापासून नाही वा- चोराईपासून वाचावं लागते, धोराईपासून वाचावं लागते आणि जनावरांपासून वाचावं लागते. इतकं करून कास्तकाराच्या हातात त्याचं अगय देते. आता संत्र्याचं पीक जर म्हटलं भाऊ, त्या झाडाच्या मूल जर धक्का लागला ना, पुरा पुरं संत्र जाऊन जाते. पण हा या ठिकाणची किती संत्रा आहे, डांगा तुटल्या, त्याच्या मुळ्या तुटल्या. पण सर्वस्वी कारणीभूत असणारे हा जे डिपार्टमेंट आहे, जे कोणती प्रायव्हेट कंपनी आहे, यानं कमीत कमी शेतकऱ्याला विचारायला पाहिजे आणि कोणत्याही ठिकाणी असं काम करायच्या आधी की नाही तर याची रितसर परवानगी घ्यायला पाहिजे. कृषी विभागानं, संबंधित पाटबंधारे विभागानं आणि संबंधित कंपनीनं लवकरात लवकर या शेतकऱ्यांना नुकसान द्यायला. काय राजू, त्या काकाजी सोबत बोललो राजू, त्याच्या डोळ्यातून हसू आले हो, मला खराब वाटलं. अरे बाबा, बेकार कंडिशन आहे. अरे तिकडे जर एखाद्या आमच्या हद्दीत जर कोणतं काम करतो म्हटलं, नाचूकला दहा बाय दहाची खोली बांधतो ना म्हटलं, दहा परमिशन काढ लागतात आणि उभ्या वावरातून एवढी मोठी तुम्ही नाली काढून राहिले, याला तुम्हाला कोणतीच परमिशन नाही पाहिजे काय?